आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. परभणी महानगर भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चाच्या वतीने आणि जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेने नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. त्याचबरोबर महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा ही तीन गटात घेण्यात आली. सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात माजी मंत्री तथा भाजपचे नेते सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते या स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष तथा आयोजक शिवाजी भरोसे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र, रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रम खानापूर फाटा येथील आनंद विद्यालयात घेण्यात आला. तर याच ठिकाणी महाआरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचे हिमोग्लोबिन, ॲनिमिया या सर्व रक्त तपासण्या करण्यात आल्या. तसेच थायरॉइड, सांधेदुखी, दमा, ॲलर्जी, नेत्र तपासणी, हाडाशी संबंधित आजार यासह विविध आजारासंदर्भातील ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत तपासण्याही करण्यात आल्या. तसेच त्यांना औषधी गोळ्याही मोफत देण्यात आल्या. तसेच मोठ्या संख्येने यावेळी रक्तदान शिबिरही घेण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. सेवा पंधरवड्या अंतर्गत यापुढे विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे कार्यक्रम आयोजक तथा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. रक्तदान शिबिर सुद्धा झालं. काय सांगाल?
देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज परभणी शहर, महानगर व युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं आज इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मागच्या 4 दिवसापासून चांगली तयारी आपण इथं करून घेतली होती आणि त्याचा परिणाम जर आज तुम्ही बघितला असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून तर आता 9 वाजेपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला भेटलेला आहे. विक्रमी अशी नोंदणी परभणी महानगरमध्ये झालेली होती. जवळपास तीन वेगवेगळ्या गटामध्ये 3500 पुरुष, महिला आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आज एक संदेश नशामुक्त भारत हा घेऊन आम्ही पुढे आलेलो होतो. ह्या संदेशाला प्रतिसाद देत परभणी शहरातील विविध भागातील सगळे विद्यार्थी, तरुणी, मुले, मुली यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि न भूतो न भविष्यती असा सहभाग या परभणी शहरामध्ये मॅरेथॉनच्या माध्यमातून झालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही तिन्ही गटांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रोख पारितोषिक देऊन आज त्यांचा सन्मान केला आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे नशामुक्त संदेश आम्ही पूर्ण राज्यामध्ये देण्यासाठी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा इथं परभणी शहरामध्ये आयोजन करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
सामाजिक सलोखा जपत रक्त
आदरणीय राजेशजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महानगरपालिकेचे अध्यक्ष भरोसे यांनी ही महानगर रॅली आयोजित केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आहे. सर्व स्पर्धकाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जे आमचे भारतीय पदाधिकारी आहेत, ज्यांनी या ठिकाणी भरपूर अशा प्रकारची मेहनत घेतली, त्यांना या ठिकाणी त्यांचे आभार आणि पोलीस प्रशासन आणि सर्व पत्रकार यांचे आभार.
साहेब, तरुण विद्यार्थ्यांना खेळाकडे वळणे फार गरजेचे आहे. काय कारगर ठरेल आजची स्पर्धा या निमित्ताने?
माननीय मोदी साहेबांचंच म्हणणं आहे की जे तरुण युवकाला जास्तीत जास्त प्राधान्य देऊन या देशाचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून लहानपणापासूनच त्यांना पूर्ण अशा प्रकारचं वळण लावणं, शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं, बौद्धिकदृष्ट्या सक्षम असणं, यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
खेळाडूंना काय आव्हान करायचं आहे आपल्याला?
खेळाडूंना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त अशा प्रकारचं शारीरिक क्षमतेकडे लक्ष देणं आणि त्याचबरोबर आता ज्या काही 15,000 पोलीस भरती या ठिकाणी महाराष्ट्र शासन देणार आहे, त्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परभणी जिल्ह्यातले लोक या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. त्या निमित्तानं जवळपास आज 2,500 मुलं आणि मुली या ठिकाणी याचे एक्सरसाइज होतात.